नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर नेवासा फाटा परिसरातील नागरिकांनी यंदा लोकसभा निवडणुकीसह इतर सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असून याची सुरुवात यंदाच्या लोकसभा निवडणुकीपासून होणार आहे.
नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर नेवासा फाटा परिसरातील शांतीनगर, तारा पार्क, अंबाडे वसाहत, श्रद्धा अपार्टमेंट्स, साईतेज कॉलनी येथील नागरिकांनी लोकसभेसह येणाऱ्या सर्वच निवडणुकांवर मतदान न करण्याचा निर्णय घेतलाय. त्याची सुरुवात लोकसभेच्या निवडणुकीपासून होणार आहे असं येथील नागरिकांनी सांगितलंय. तहसीलदार संजय बिरादार यांनी नेवासा फाटा परिसरातील शांतीनगर, तारा पार्क, अंबाडे वसाहत, श्रद्धा अपार्टमेंट्स, साईतेज कॉलनी या गट नंबर एकोणऐंशी आणि ऐंशी मधील अतिक्रमण केलेला रस्ता मोकळा करून देण्यासाठी अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्याची नोटीस काढली असतानाही अतिक्रमण न काढता तहसीलदार बिरादार निघून गेल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. याचा जाब विचारण्यासाठी सर्व नागरिक तहसील येथे गेले असता तहसीलदार बिरादार यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. हा रस्ता लवकरात लवकर मोकळा करून द्या, अन्यथा परिसरातील सर्व नागरिक नेवासा फाटा येथील नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येत्या दोन दिवसात रास्ता रोको उपोषण करणार आहे. यापुढील परिणामाची सर्व जबाबदारी तहसील आणि तहसीलदार बिरादार यांची राहील, असा इशारा यावेळी सर्व महिला नागरिकांनी दिला. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.